सोलापूरच्या माढ्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर अभिजित पाटील मित्र परिवाराच्या वतीनं भव्य जे आहे ते दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. माढ्यातल्या बाजार पटांगणामध्ये आपण जर पाहिलं तर हा दहीहंडी महोत्सव पार पडतोय. या दहीहंडी उत्सवासाठी प्रसिद्ध अभिनेत्री Akshaya Deodhar या खास आवर्जून या भागामध्ये आलेल्या आहेत. ताई, कसं आगमन एक प्रकारे येताच जल्लोष प्रेक्षकांकडून झालाय, कुठं तर Tuzhat Jeev Rangala आणि कुठं तर माढ्याच्या लढाईला अभिजित पाटलांच्या कार्यक्रमाला तुमची उपस्थिती लागते.
प्रेक्षकांचं प्रेम कायमच अनुभवायला मिळतं, तर ते माढा नगरीतही अनुभवायला मिळालं, त्यामुळे अर्थातच आनंद होतोय. आणि Tuzhat Jeev Rangala संपूर्ण आता 4 वर्ष झाली तरीसुद्धा प्रेक्षकांचं प्रेम हे Anjalibai आणि Rana Da याच्यावर कायमच आहे हे आम्हाला जाणवतंय. तर त्याच्यासाठी प्रेक्षकांचे मनापासून आभार मानते आणि माढा नगरीत आमंत्रित केल्याबद्दल अभिजित पाटलांचे सुद्धा मनापासून आभार.
ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातील अनेक मुली असतील, महिला असतील, ज्या अभिनय क्षेत्राकडे वळण्यास प्रयत्न करतात, कुठं त्यांना प्रोत्साहनपर काय कुठं शासनाकडून योजना असतील, वेगवेगळे उपक्रम राबवणं गरजेचं आहे असं वाटतं आपल्याला?
नाही, मला असं वाटतं शासन त्यांच्या परीनं जे काही करायचं ते करतच असेल, परंतु मला असं वाटतं घरच्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे घरच्यांनी मुलांना ज्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यामध्ये त्यांना घालण्यासाठी जे काही कष्ट घ्यावे लागतात किंवा मुलांना त्या कलानं वाढवावं लागतं, तर त्यासाठी लक्ष घालावं आणि मुलांच्या आवडीनुसार त्यांना करिअर करू द्यावं.
आपण जर पाहिलं असेल तर गौतमी पाटील ही देखील ग्रामीण भागातून आलेली अभिनेत्री होती, नृत्यांगना म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे. कुठं गौतमी पाटीलवर अनेकदा टीका देखील झाली की अश्लीलपणाचा तिच्यावर आरोप झाला, नृत्य होतंय. कुठं अभिनय क्षेत्रातून देखील असे प्रकार होणं कुठं कमी होणं गरजेचं आहे का, जेणेकरून समाजामध्ये आजचं जर वातावरण आपण पाहताय, माध्यमामधून देखील वेगवेगळ्या महिलांवरचे अत्याचार असतील, वेगवेगळ्या घटना समोर येतात, एक महिला म्हणून काय वाटतंय आज, काय भावना आहेत?
मला असं वाटतं हा प्रश्न न विचारलेला बरा.
नाही, एकीकडे महाराष्ट्र पुरोगामी, पुरोगामी महाराष्ट्रात अशा महिला आणि मुलीवर अत्याचाराच्या घटनेसंदर्भात कुठं शासन कमी पडतं या संदर्भात?
नाही, मला नाहीच बोलायचं याच्याबद्दल. मला बोलायचंच नाहीये याच्याबद्दल, काहीच बोलायचं नाहीये, मला काहीही बोलायचं नाही.
आपण जर पाहिलं असेल तर या Akshaya Deodhar होते आणि ग्रामीण भागामध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात जे आहे ते जल्लोषात वातावरणामध्ये स्वागत झालेलं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ग्रामीण भागातल्या महिलांना देखील कुठंतरी संधी मिळणं गरजेचं आहे असं मत मांडताना महाराष्ट्रातल्या राज्यभरातल्या घडत असलेल्या अत्याचाराच्या घटनेवर मात्र अक्षयाताईंनी बोलताना स्पष्टपणे नकार दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय.